श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या एकवीस नोव्हेंबरला gurupushyamrutyog आहे. हा वर्षातील शेवटचा gurupushyamrutyog आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. gurupushya योगाला अमृत योग असेही म्हटले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्रांचा शुभ संयोग तयार झाला की gurupushya योग तयार होतो. जेव्हा pushyanakshtra गुरुवारी येते तेव्हा त्याला gurupushyamrutyog असे म्हणतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटले जाते. या नक्षत्रात केलेले कोणतेही कार्य नेहमी शुभ असते. या दिवशी काही खास उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुख समृद्धीही निर्माण होते. आता या gurupushyamrutyog योगावर भरपूर महिला पुरुष सोने चांदी खरेदी करत असतात, पण आता प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही. मग अशा वेळेस कोणत्या वस्तू खरेदी कराव्या की ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल व आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल. आता प्रत्येकालाच वाटत असते की आपल्या घरामध्ये देखील पैसा असावा, आपल्या घरामध्ये देखील सुख शांती असावी. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे काही कष्ट करत आहोत, ते मेहनत करत आहोत, त्या मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळावे ही प्रत्येकाचीच इच्छा असते. पण आपण मेहनत घेऊनही आपल्याला त्या मेहनतीचा मोबदला मिळत नसेल तर या gurupushyamrutyog योगाच्या दिवशी आपण काही उपाय करायचे आहे, काही सेवा करायची आहे. तर हे उपाय कसे करावे, सेवा कोणत्या कराव्यात, तसेच या दिवशी कोणत्या वस्तू घरी आणाव्यात याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता हा gurupushyamrutyog एकवीस तारखेला तयार होत आहे. सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांपासून दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत gurupushyamrutyog आहे. मग आपल्याला जर या दिवशी काही खरेदी करायची असेल तर तुम्ही या मुहूर्तामध्ये खरेदी करू शकता. gurupushya योगामध्ये गुंतवणूक करणे खूप शुभ मानले जाते. यावेळी तुम्ही सोन्यात किंवा पैशामध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता. याशिवाय या दिवशी आपण नवीन वाहन खरेदी करू शकता. या कालावधीत नवीन घर खरेदी करता येते किंवा मग नवीन घराचे बांधकाम करू शकतो. तुमचा व्यवसाय असेल तर त्यासंबंधी कामे या दिवशी करता येतात. जर पैसे अडकले असतील तर ते परत मिळवण्याच्या योजनेवर तुम्ही या दिवशी काम करू शकता. पैशाशी संबंधित काही समस्या येत असतील तर gurupushya योगामध्ये लक्ष्मीची पूजा करावी, तसेच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होते. gurupushya योगामध्ये गाईला गूळ खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. तसेच या दिवशी चांदीचा चौरस खरेदी करून पूजा करावी. असे केल्याने आर्थिक संकटे दूर होतात, कुटुंबातील सदस्यांची प्रगती होत असते. आता या gurupushyamrutyog योगाच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपण जी काही पूजा करू, जी काही सेवा करू, त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. त्यामुळे या दिवशी आपण माता लक्ष्मीची, श्री गणेशाची विधिवत पूजा करायची आहे. आपल्याला आपला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्याचं लेपन देखील आपण या दिवशी करायचं आहे. तसंच थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. असं पाणी देखील आपण घराबाहेर स्प्रे करावं.
यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आता या दिवशी आपल्याला काही वस्तू खरेदी करायची आहे. आता तुम्हाला सोने चांदी खरेदी करणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही सोने चांदी खरेदी करावे आणि सोने चांदी खरेदी करणे शक्य नसेल तर आपण कवडी खरेदी करायची आहे. कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा माता लक्ष्मीसोबत कवडी देखील आली होती, त्यामुळे कवडीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कवडीला माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. तर आपण कवडी खरेदी करायची आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला माता लक्ष्मीला प्रिय असलेली कवडी सहज मिळून जाईल. मग तुम्ही सफेद कवडी खरेदी करू शकता किंवा जर तुम्हाला पिवळी कवडी मिळाली तर पिवळी कवडी खरेदी केली तरी पण चालेल. अगदी सफेद कवडी दोन रुपयाला तर पिवळी कवडी ही पाच रुपयाला मिळून जाते. अशा प्रकारच्या तुम्ही पाच कवड्या खरेदी करू शकता किंवा पाच कवड्या खरेदी केल्या तरी पण चालेल. आता ही कवडी आपण घरी आणायची आहे. आता घरी आणल्यानंतर आपण माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आता यानंतर आपल्याला या दिवशी आणखीन देखील काही वस्तू खरेदी करायच्या आहे. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे हळद. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच भगवान विष्णूंना देखील हळद अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते, त्यामुळे आपण या दिवशी हळद देखील खरेदी करायची आहे. आता आपण या वस्तू खरेदी केल्यानंतर आपल्याला त्याची पूजा सेवा करायची आहे. कारण की आपण जेव्हा पूजा सेवा करून मग त्या गोष्टी वापरायला घेऊ किंवा त्यांचा उपाय करू मग तो उपाय नक्कीच सफल ठरतो असे म्हणतात. आता अगदी तुम्ही हळकुंड या दिवशी खरेदी केलं तरी पण चालेल, पण आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळीच या वस्तू खरेदी करायच्या आहे. तसेच तिसरी वस्तू म्हणजे हरभरा डाळ. किराणा दुकानामध्ये आपल्याला हरभरा डाळ सहज मिळून जाईल. आता तुमच्या घरामध्ये अगोदरच ऑलरेडी हळद असेल, हरभरा डाळ असेल तरी पण आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी या वस्तू थोड्या का होईना आपल्याला खरेदी करायच्या आहे. आता या तीन वस्तू खरेदी केल्यानंतर अगदी तीन वस्तू खरेदी करणे शक्य नसेल तर एक वस्तू खरेदी केली तरी पण चालेल. आपल्याला या देवघरामध्ये ठेवायचे आहे. आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपण थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा बनवायचा आहे. शक्यतो जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून कणकेचा दिवाच बनवावा, कारण की इच्छापूर्तीसाठी कणकेचा दिवा हा खूप प्रभावी मानला जातो. आपण जो देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करणार आहोत तो दिवा वेगळा आणि हा दिवा वेगळा प्रज्वलित करायचा आहे. आता कणकेचा दिवा घ्या किंवा मातीची पंती घ्यायची आहे. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकायचं आहे. शक्यतो शुद्ध तूप टाकण्याचा प्रयत्न करा. चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर एक लवंग घ्यायचा आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. असं एक लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. असा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी बनवला जातो. आता या दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता जर तुम्ही कवडी आणली असेल तर कवडीला आपण अभिषेक करायचा आहे.
अभिषेक करून झाल्यानंतर कवडी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर हरभरा डाळ, हळद, कवडी या तिन्ही वस्तू तुम्ही एका एका वाटीमध्ये आपण माता लक्ष्मीजवळ ठेवायच्या आहे. आता माता लक्ष्मीला अगोदरच आपण अभिषेक करून घ्यावा, तसेच माता लक्ष्मीची विधिवत पूजा देखील करून घ्यायची आहे. आता या सर्व वस्तू ठेवल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप देखील करणे अत्यंत गरजेचं आहे. तर आपण माता लक्ष्मीचा ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिनी धनधान्य समृद्धी देही देही नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपण कनकधारा स्तोत्र एक वेळा आणि महालक्ष्मी अष्टकम देखील एक वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत असेल पण तो पैसा स्थिर राहत नसेल किंवा इतरही काही अडचणी असतील तर त्याबद्दल तुम्ही माता लक्ष्मीला सांगाव्यात. आता आपण जे काही माता लक्ष्मीला प्रिय असलेली कवडी ठेवली होती त्या कवडीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. तसेच ही कवडी तुम्ही लाल कपड्यामध्ये देखील बांधू शकता. आता आपण या तीन वस्तू ठेवल्या होत्या, या तीन वस्तू आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी दिवसभर तिथेच ठेवायच्या आहे. संध्याकाळी तुम्ही या वस्तू तिथून उचलायच्या आहे किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी तिथून या वस्तू उचलल्या तरी पण चालेल. आता आपण जी कवडी घेतली होती ती कवडी आपण पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही जिथे पैसे ठेवता तिथे ठेवली तरी पण चालेल. मग तिजोरीमध्ये तुम्ही ही कवडी ठेवू शकता. अशी कवडी जर आपण तिजोरीमध्ये ठेवली तर आपल्या घरामध्ये पैसा हा येत असतो व पैशाच्या सर्व समस्या दूर होतात. माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपामध्ये राहत असते. तसेच आपण जी काही हळद घेतली होती ती हळद देखील आपण आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. पूजेमध्ये देखील तुम्ही वापरू शकता. जेव्हा आपण हळदी कुंकू ठेवत असतो त्यामध्ये देखील त्या हळदीचा वापर करू शकता किंवा स्वयंपाकामध्ये ती हळद वापरली तरी पण चालेल. फक्त जेव्हा मांसाहार बनवत असतो तेव्हा आपण त्यामध्ये हळद ती टाकायची नाही. त्यानंतर आपण जी काही हरभरा डाळ घेतली होती ती हरभरा डाळ देखील आपण स्वयंपाकामध्ये वापरायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. त्यासोबत माता लक्ष्मी देखील अखंड वास करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.